Pari beauty and cosmetic shop. आमच्या येथे professional hair colour, professional makeup product and basic makeup product, nail arts, lens, skin care all type machines, all beauty cosmetic wholesaler, hair spa wholesaler, facial kit all types wholesaler, Mac pack product, beauty cosmetic whole सर्व प्रकारचे प्रॉडक्ट चिल्लर व ठोक भावात मिळण्याचे ठिकाण परी beauty and cosmetic shop, Sanjay Chopde complex, Durgamata Chowk, Digras. Proprietor Shyam Subhashrao Gawande. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकसष्ट एकवीस तीस, सत्याहत्तर अडुसष्ट ऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या रोडा ज्वेलर्स मध्ये भर दिवसा चोरी, दिग्रस पोलीस तीन महिलांच्या शोधात. दिग्रस येथील मुख्य सराफा लाईन मधील रोडा ज्वेलर्स येथे भर दिवसा सहा तोळ्याचा, ज्याची किंमत चार लाख छत्तीस हजार आहे, असा राणीहार चोरी गेला आहे. शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी रोडा ज्वेलर्स येथे दोन महिला व एक युवती दुकानामध्ये शिरल्या. साडी परिधान केलेल्या महिलांनी तोंडाला स्कार्फ बांधला होता, तर युवतीने डोक्यात टोपी व तोंडाला मास्क बांधला होता. यावेळी दुकानामध्ये सर्व नोकर उपस्थित होते. महिलांनी मालक कुठे गेले असे विचारून ज्वेलर्स मध्ये ठिय्या मांडला. दोन महिलांनी नोकराशी संवाद साधणे सुरू केले, तर युवतीने मोठ्या शिताफीने अलगद राणीहार हस्तगत केला. ही बाब बाब नोकराच्या लक्षात न येऊ देता तिघींनीही रोडा ज्वेलर्स मधून पोबारा केला. शनिवारला संध्याकाळी राणीहार दिसत नसल्याने सीसीटीव्ही फुटेज बघितला असता हार चोरी गेल्याचे लक्षात आल्यानंतर रविवारला पोलीस स्टेशन दिग्रस येथे तक्रार करण्यात आली. दिग्रस पोलीस आरोपींच्या शोधात आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.